मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्वाचे विविध निर्णय घेण्यात आले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य देखील तिथे उपस्थित होते संक्षिप्त मंत्रिमंडळ निर्णय पुढील प्रमाणे नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय कर्मचाऱ्यांना दिलासा अटल बिहारी वाजपेयी शिवडी नामाशेवा अटल सेतूसाठी पथकर निश्चित पन्नास रुपये दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धतेची अट शिथिल करणार मंत्रालयातील लिपिक तंकलेखकांना दरमहा पाच हजार रुपये पॉवर लूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान चारशे उद्योगांना फायदा रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र दोन योजना राबवणार रेशीम शेतकऱ्यांना मोठा लाभ द्राक्ष उत्पादकांच्या हिताची वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना सात वर्षांसाठी राबवणार नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देणार सातशे पन्नास कोटींची मान्यता सहकारी संस्थांच्या अधिकाऱ्यांविरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी कालावधी वाढवला